चांदीच्या ताटामध्ये मग मी आरती, थोडीशी साखर आणि जे वीरूला पैंजण केलं आहे व त्याच्या कानातील जे डूल केलेले आहेत ते ठेवले, थोडं आकर्षण दिसावं म्हणून. आणि जे तामण ठेवले त्याच्यामध्ये मी त्याच्यामध्ये मी उटणं, साबण व तेल ठेवलेलं डेकोरेशनसाठी. ते अतिशय सुंदर दिसत होतं असं. आणि एक शेजारी एक छोटंसं पात्रसुद्धा दिसत आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून गुलाबाच्या पाकळ्या आणि त्याला सजावट केलेली आहे थोडीशी, तुम्ही बघा. आणि चांदीचा करंडासुद्धा घेतलेला होता. फायनल डेकोरेशन एकदा दाखवते. त्याच्यानंतर लगेचच मी दोन समया घेतल्या. समयांच्या खाली छान असं दिसावं म्हणून फुलांच्या पाकळ्या घेतल्या आणि त्याच्यावरती समया ठेवून दिल्या व दोन्ही बाजूला तसंच केलं मी सेम. आणि नंतर भरपूर फुलं होती म्हणून मग मी ती समयांच्या शेजारी लावली, जेणेकरून डेकोरेशन अतिशय सुबक दिसेल. तुम्ही बघू शकता मी कसं केलेलं आहे ते. नंतर समयामध्ये वात वगैरे टाकून दोन्ही समया वगैरे पेटवल्या. नंतर तांब्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलं आणि नंतर त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकून दिल्यात, जेणेकरून ते खूप छान दिसेल असं डेकोरेशन. आणि त्याच्या नंतर जो सगळा मी सेटअप केलेला होता ते सर्व एका शॉलवरती आणून ठेवलं फायनल डेकोरेशनसाठी. पण वीरू मला मध्ये मध्ये खूप त्रास देत होता, काहीच करून देत नव्हता. त्याला सर्व काही ओढायचं असतं, त्याला सर्व काही गोष्टी हव्या असतात. नंतर मग वीरूला ठेवलं आम्ही आणि त्याला उटणं वगैरे लावायला सुरुवात केली आईंनी. तो खूप लहान असल्यामुळे आम्ही त्याच्यावरती जास्त एक्सपेरिमेंट केला नाही उटण्याचा, थोडंसंच लावलं कारण त्याची त्वचा खूप नाजूक होती. सो थोडंसंच उटणं लावलं, प्रवीण सुगंधी उटणे लावलं आम्ही त्याला.
त्याला कशाचा आनंद झालेला काय माहिती, खूप खूप आनंदी होता. त्याच्यासाठी खूप तयारी केलेली. आणि मी पण सुद्धा थोडंसं उटणं लावलं, आईने थोडंसं उटणं लावलं त्याला. आणि मग आमच्या वीरूची आंघोळ झाली खूप छान अशी. वीरू खूप एन्जॉय करत होता. हे बघा फायनल लुक आमच्या वीरूचा, किती डान्स करते, मग खूप खुश होता.